आई कुठे काय करते या मालिकेपासून घराघरात नाव कमवणारा यश तुम्हाला माहीतच असेल. सुख असो अथवा दुःख, प्रत्येक वेळी आपल्या आईच्या पाठी खंबीरपणे उभा राहणारा असा हा यश. त्यामुळे यशसारखा मुलगा प्रत्येक आईच्या पोटी जन्माला यावा अशी प्रत्येक आई इच्छा व्यक्त करत असते. चला तर आज जाणून घेऊया या यशबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. यशचे खरे नाव अभिषेक देशमुख असून त्याचा जन्म एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी जळगाव महाराष्ट्रामध्ये झाला. लहानपणापासून ॲक्टिंगची आवड असल्यामुळे त्याने मुंबईकडे आपली धाव घेतली. अनेक ऑडिशन दिल्यानंतर त्याला त्याचा पहिला ब्रेक मिळाला होम स्वीट होम या मालिकेपासून. त्यानंतर त्याने अनेक मालिकांमध्ये साईड रोलसुद्धा प्ले केलेले होते. त्याचसोबत त्याने अनेक वेबसिरीजमध्ये सुद्धा काम केले. त्यापैकी आईच्या गावात मराठी बोल ही त्याची प्रसिद्ध वेबसिरीज आहे. त्याचसोबत त्याच्या प्रेमाविषयी जाणून घ्यायचं झालं तर दोन हजार अठरामध्ये त्याने कृतिका देवसोबत लग्नगाठ बांधली. दोघेही जण भरपूर वर्षापासून रिलेशनशिपमध्ये असल्यामुळे दोघाही जणांनी एकमेकांना स्वीकारून लग्न केले. कृतिका देव ही सुद्धा एक प्रसिद्ध अभिनेत्री असून तिची फेमस वेबसिरीज आहे सनाया. तिच्या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला तिचे भरपूर फोटोज बघायला मिळतील. काही महिन्यांपूर्वी अभिषेकची खरी बहीण अमृता देशमुख हिचा विवाह सोहळा पार पडला. अमृता देशमुख ही सुद्धा एक प्रसिद्ध अभिनेत्री असून काही महिन्यांपूर्वी प्रसाद जवादेसोबत तिने लग्नगाठ बांधली. अभिषेकचे वडील एक फेमस बिझनेसमॅन असून त्याची आई एक हाऊसवाईफ आहे. अभिषेक आणि अमृता हे दोघेही बहीण भाऊ प्रसिद्ध कलाकार आहे. अमृता देशमुखला सुद्धा तुम्ही अनेक मालिकांमध्ये पाहिलेलं असणारच. अमृता देशमुखचा नवरासुद्धा हा एक प्रसिद्ध अभिनेता आहे. झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेमध्ये तो लीड रोल प्ले करत आहे. आता अभिषेकबद्दल जाणून घ्यायचं झालं तर त्याचं करिअर उत्तम सुरू आहे. आई कुठे काय करते या मालिकेपासून त्याला एक वेगळी ओळख मिळालेली आहे. त्याचं कॅरेक्टर यश हे सगळ्यांनाच आवडेसं झालेलं आहे. काही महिन्यांपूर्वी यशने या मालिकेमधून ब्रेक घेतलेला होता व त्याचं उरलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी तो अमेरिकेला सुद्धा गेला होता. तुम्हाला सुद्धा यश आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.